बुलढाण्यात शेतकऱ्यांचा ट्रॅक्टर मोर्चा अडवला गेलाय. बुलढाण्याच्या खामगावमधला हा प्रकार आहे. मोर्चा अडवल्यानं शेतकऱ्यांचं अर्धनग्न आंदोलन सुरू आहे. बुलढाण्यामधला हा प्रकार समोर आलाय. बुलढाण्याच्या खामगावमधला हा प्रकार आहे तो म्हणजे ट्रॅक्टर मोर्चा अडवला गेलाय आणि त्यासाठी शेतकरी आक्रमक झालेले दिसतात. अर्धनग्न आंदोलन त्यांच्याकडनं केलं जात आहे. केंद्र सरकारने आणलेल्या नवीन मोटार वाहन कायद्यानुसार आणि कायद्याच्या विरोधामध्ये हे संपूर्ण जे शेतकरी आहेत ते आक्रमक झालेले दिसतात. याचबाबत अधिक माहिती जाणून घ्या आमचे प्रतिनिधी संदीप यांच्याकडून. संदीप, बुलढाण्यामध्ये शेतकऱ्यांचा ट्रॅक्टर मोर्चा अडवला गेलाय, काय अधिकची अपडेट?
गावी खरं पाहिलं तर बुलढाणा जिल्ह्याच्या खामगाव तालुका हा दुष्काळग्रस्त जाहीर करावा, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी, 100% पीक विमा हा शेतकऱ्याच्या खात्यात जमा करावा यासह विविध मागण्यांसाठी गेल्या 5 दिवसापासून बोरियळगाव ग्रामपंचायत समोर 7 शेतकरी जे आहेत हे उपोषणाला बसलेले आहेत आणि 5 दिवस झाले शासनाकडून त्याची कुठलीही दखल घेतली गेली नाही. त्यामुळे संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी जे आहे ह्या खामगाव उपविभागीय अधिकारी कार्यालयावर ट्रॅक्टर मोर्चा काढला होता आणि खामगाव पोलिसांनी हा मोर्चा जो आहे काही अंतरावर अडवला.
बर
त्यामुळे संपूर्ण संतप्त झालेल्या शेकडो शेतकऱ्यांनी.
बर बरं, अधिक अपडेट तुमच्याकडनं संदीप घेत राहू. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.